Jindabad न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. देवणी खुर्दच्या विद्यार्थ्यांसाठी बस सेवा सुरू करा, मानवी हक्क अभियानाची मागणी. मौजे देवणी खुर्द येथील शालेय विद्यार्थ्यांच्या गैरसोयीची मानवी हक्क अभियानाने दखल घेतली असून मौजे देवणी खुर्द बस सेवा सुरू करावी अशी मागणी या संघटनेने केली आहे. उदगीर ते बटनपूर मार्गाने देवणी जाणारी गाडी सकाळी 9 वाजता देवणी खुर्दहून देवणीला जाते, मात्र उदगीर बटनपूरहून गच्च भरून येत असल्यामुळे विद्यार्थ्यांना त्याचा काहीच उपयोग होत नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांची गैरसोय होत असून विद्यार्थ्यांना शाळेच्या दप्तराचे ओझे घेऊन 4 किलोमीटर अंतर चालावे लागते असे संघटनेने निवेदनात सांगितले आहे. विद्यार्थ्यांच्या शाळेच्या वेळेत दुसऱ्या बसची व्यवस्था करून ही सेवा सुरू करावी अशी मागणी संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांची गैरसोय थांबवावी असे निवेदनात नमूद करण्यात आले असून संघटनेच्या वतीने दिनांक 8/8/2024 रोजी देवणी आगार वाहतूक नियंत्रक भानुदास म्हेत्रे यांच्यामार्फत मुख्य व्यवस्थापक परिवहन मंडळ उदगीर आगार यांच्याकडे निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनावर मानवी हक्क अभियानाचे मारुती गुंडिले लातूर जिल्हा सचिव, तसेच लक्ष्मण रणदिवे लातूर जिल्हा संघटक, कार्यकर्ते पद्माकर कांबळे, कोंडल कांबळे, दीपक मिरगाची, राघोबा माकणे, हुसेन गायकवाड, रवी रणदिवे इत्यादीच्या स्वाक्षऱ्या असून यांच्यासह अनेक कार्यकर्ते व विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. संघटनेच्या कार्यकर्त्यांनी ग्रामपंचायत देवणी खुर्द यांनाही या गैरसोयीबाबत कळविले असून या कामी ग्रामपंचायत सुद्धा पाठपुरावा करेल असे आश्वासन ग्रामपंचायतीने संघटनेस दिले आहे. धन्यवाद.